हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर मी सध्या माहेरी आलेली आहे. पहा, तेरखेडा बावी हे माझं माहेर आहे. धाराशिव जिल्हा, वाशी तालुका, तालुक्यामध्ये तेरखेडा बावी हे माझं छोटंसं गाव आहे. हे माझं माहेर आहे. तर अगोदर पण मी सांगितलेलं आहे, परंतु जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा सांगितलं. तर छोटंसंच आहे, अगदी पाच हजार लोकवस्तीचं गाव असेल माझं माहेर. आणि हे पहा, हे आहे माझ्या माहेरचं घर. तर हा आहे हॉल आहे, हा टी व्ही वगैरे आहे. हे कपाट माझ्या वडिलांनी घेतलेलं आहे त्यांचे कपडे ठेवण्यासाठी. आणि टी व्ही तर आमच्या घरी पहिला जुना टी व्ही होता, तो खूप दिवसापासून होता टी व्ही. म्हणजे रामायण सुरू होतं ना जेव्हा आपण लहान होतो, रविवारी कृष्णा सिरियल पण असायची पहा, श्रीकृष्णा म्हणून. तर माझ्या वडिलांना ना असं बाहेर गेलेलं आवडत नव्हतं टी व्ही पाहायला. तर माझी बहीण, मोठी बहीण ताई एकदा टी व्ही पाहायला गेली होती, रामायण पाहायला गेली होती बघा, तेव्हा रामायण असायचं. मग माझ्या वडिलांना अजिबात आवडत नव्हतं. मग ती पाहायला गेली म्हणून लगेच माझ्या वडिलांनी नवीन टी व्ही आणला. आणि मग खूप आधीपासून आमच्याकडे टी व्ही होता, नंतर तो खराब झाला. सनमाईकचा टी व्ही होता बघा, त्याला असे दरवाजे असायचे, उघडायचे लावायचे असे दरवाजे होते त्याला. त्याच्यानंतर तो गेला आणि मग हा दुसरा टी व्ही आणला त्यांनी.
हसा हसा.
ही माझी आई आहे, खूप साधी सिंपल आहे, परंतु खूप बरीच एज्युकेटेड आहे. हा ना गाई?
हम्म.
कितवी झाली तुझी?
सातवी.
सातवी झाली ना?
हां.
आणि वडिलांची पण दहावी झालेली आहे त्यावेळेची. आई खूप हुशार होती, पण आईच्या माहेरी जॉईंट फॅमिली होती. मग आमची मावशी शिकायचं नको म्हणली की मग आईचं बी शिक्षण बंद झालं. हा ना?
हां.
चला आता तुम्हाला आईचं घर दाखवते माझ्या. हे हे आहे किचन, हा आहे किचन होता, हा आहे गॅस. इथं बघा अन्नपूर्णाची मूर्ती आहे, अन्नपूर्णा मातेची. त्याच्यानंतर इथे मिक्सर आहे. इथे पण लक्ष्मी आणि गणपती बाप्पाचं आहे पहा मूर्ती, इथं पण छोटीशी. हे किचन आहे. आणि हे आईने लोणचं वगैरे बनवलेलं आहे, हळद वर्षभरासाठीचं सगळं बनवून ठेवलेलं आहे पहा. तर हे पहा, ही आमच्या ताईच्या सासूबाईंनी नारळ दिलेले आहेत, किती मोठे मोठे आहेत पहा. तिच्या दारामध्ये दोन मोठे मोठे झाड आहेत, तर त्यांनी एवढे सारे खूप सारे नारळ दिलेले आहेत. आणि हे काय काय आहे काय सामान, सगळं घर पूर्ण भरलेलं आहे.
सोयाबीन, गहू, ज्वारी.
हे सगळं सोयाबीन आहे ना?
हां, सोयाबीन आणि
ते गहू ज्वारी हरभरा.
हे खात आणले ना काल, आणि हे कांदे, शेतात पण कांदे आहेत अजून.
हां, ते द्यायचं हरभरा खाली. हम्म. हम्म.
हे गहू ज्वारी आहे ना, वरती कोटीत पण ठेवली ना तू भरून चाळून वर्षभरासाठी.
हम्म. हो हो, ठेवले. हां.
ह्याच्यात मला वाटतं ते पांढरा काबुली चणा आहे, हरभरा आहे.
हरभरा नाही, द्यायचा.
हां, तर शेतकऱ्याचं घर आहे. तर पूर्ण आता घर अपुरं पडायला लागले सामानाला. आता इतके दिवस आंबे होते, आता कांदे सगळे पसरलेत घरात. तर शेतकऱ्याचं घर असं पूर्ण भरलेलं दिसत आहे पहा. भरपूर सामान आणि पसारा असतो, तर त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हा दोऱ्याचा विणलेला पडदा आहे पहा, आईने खूप वर्षापूर्वीचा. आणि ह्या त्याला खेळायच्या गोट्या अशा बनवलेल्या आहेत. खूप नाजूक असं छान कोरीव काम. जॉईंट फॅमिली होती आमची. माझे वडीलच घरात मोठे आहेत. त्याच्यानंतर दोन चुलते, आत्या, आजी, आजोबा आणि आम्ही सगळे भावंड, असं खूप मोठं कुटुंब होतं. त्याच्यामुळे आईने खूप काम केलेलं आहे अगोदर. आता काय आईला इतकं काम जमत नाही, तरी पण शेतातलं आठ नऊ एकर शेती आहे वडिलांची, बागायती, ते सगळं बघून आई एवढं छान घर ठेवते पहा, स्वच्छ सगळं. आणि आता इतकं काम तिला होत नाही, अठ्ठावन्न साठ तरी वय असेल आईचं, हा ना गाई?
हम्म.
आणि ते दोऱ्याचं तू विणलंय ना, काय काय विणलं होतं तेव्हा?
हो, मीच विणलं. तोरण विणलं होतं, टोपडे दोन, पुन्हा मग बनेली दोन दे.
ताईला, मोठ्या बहिणीला, माझ्या ताईला.
हां, ताईला
आणि ते दोऱ्याचं इतकं बारीक कधी करीत बसली ग तू?
ताटावर एक विणलं होतं. येत दिसत होतं तेव्हा, आता दिसत नाही.
हा ना, एवढं बारीक बारीक विणत बसली.
हां.
ताटावरचं अजून पण आहे ते तसंच जपून ठेवलेले. आता इतकं जास्त काही काय आईला काम होत नाही आणि भावाचं लग्न अजून झालेलं नाही, त्याच्यासाठी पण आम्ही मुलगी बघतोय. त्याच्यामुळे आईला खूप सारा लोड होतो, शेतातलं पण एवढं सगळं काम करावं लागतं. वडिलांना पण मणक्याचा त्रास आहे, तरी ते पण बरंच काही तिला करू लागतात. आणि एवढं सगळं बाकीचं आमची आई सांभाळते, आई वडील दोघंही. आणि भाऊ कामानिमित्त असतो खोपोलीला, जॉब जॉबसाठी आहे तो तिथे खूप. ही आईच्या अंगणातील तुळस आहे आणि खूप छान झाड आलेलं आहे तुळशीचं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा प्रत्येक ऋतूमध्ये आईच्या दारात खूप मोठी छान अशी हिरवीगार तुळस असते. आत्ता तरी जरा हे पन्हाळाचं पाणी, आत्ता पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे हे पन्हाळाचं पाणी तुळशीवर पडून थोडे थोडे ह्याचे पानं गेलेले आहेत पहा, पिवळे होऊन पडतायत. आणि सकाळी आईने रांगोळी काढलेली आहे आणि देवपूजा करून ती बेलाचं फुलाचं पाणी अशी तुळशीमध्ये टाकते, इकडं तिकडं टाकत नाही. आणि हे तुळशीच्या लग्नाला हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत तुळशीला, त्या तशाच आहेत. आणि हे पांढऱ्या शेवंतीचं झाड वरती लावायला आणलंय, ते लावायचे आता.
हे पहा, रांगोळी सकाळी काढलेली आहे, थोडीफार पुसलेली गे आहे. तर असं हे इकडे एक किचन आहे, इथं चूल आहे. हे पण छान
म्हणून श्री हरी जपे सदा. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामात घडी राहू नको. आत घडी राहू नको, रिकामात घडी राहू नको. लटिक व्यवहार सर्व संसार, वाया येरे फार हरी विण, वाया येरे फार हरी.
बांधलेलं घर आहे. विटा आणि सिमेंटमध्ये कलर वगैरे पण दिलेला आहे. तरी पण चूल असल्यामुळे ते धुरामुळे ते थोडंसं असं खराब दिसत आहे. पहा, सगळ्यांना चुलीवरचं जेवण खूप आवडतं इथे, त्यामुळे मग आई इकडे गॅस पण आहे, सगळं आहे, तरी पण ती चुलीवरती जेवण बनवते रोज. चुलीवरच्या जेवणाची चव वेगळीच असते, तुम्हाला पण माहीत आहे. तर असं हे छोटी छोटी घरं आहेत पहा सगळ्यांची. इतर माझ्या चुलता चुलतीची आहे तिकडं तिकडं. हे पण आहे. ह्या इकडे अशा दोन रूम आहेत, समोरासमोरच घरं आहेत पहा दोन्ही. वरती कपडे वाळू घातलेले आहेत, झाडं पण आईने वरती लावलेले आहेत पहा. दोन खिडक्या आहेत मोठ्या मोठ्या आणि याच्यात पाणी भरून ठेवलेलं आहे, आत पण पाणी भरून ठेवलेलं आहे.
माझ्या आईबाबांचं अतिशय छोटंसं असं घर आहे. तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हे छोट्या बहिणीचं लग्नाच्या वेळी नावं लिहिलेले आहेत पहा.
तर भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.
माझ्या माहेरचं सरनेम आहे कावळे, तिचं धुमाळ आहे.
तोपर्यंत बाय बाय.